नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. वाळू माफियांनी बकाल केलेल्या पुर्णा नदी पात्रात महसूलचे रात्रंदिवस बैठे व फिरते पथक. वाळू माफियांचे धाबे दणाणले. बेसुमार अवैध वाळू उपशाच्या वृत्तपत्रातील बेधडक बातम्या व उपोषणाचा परिणाम. मंठा तालुक्यातील तळणी येथील पुर्णा नदी पात्रातून वाळू माफियांनी महसूल व पोलीस प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून रात्रंदिवस वाळू उपसा करण्याचा सपाटा लावला होता. यामुळे शासनाचे मोठ्या प्रमाणात महसूल बुडत होते व पर्यावरण बिघडत असून एकेकाळची शेतकऱ्यांची जीवनदायिनी पुर्णा म्हणून ओळखली जाणारी ती केवळ वाळू माफियासाठी वाळूदायिनी नावाने संपूर्ण महाराष्ट्र प्र-, महाराष्ट्रभर प्रसिद्धीस येऊ लागली होती. मात्र यामुळे नदी पात्रातील पाणी पातळी घटली असून शेतकऱ्यांच्या शेतातील विहिरींची पाणी पातळी घटली व पिकांचे नुकसान होऊन उत्पन्नात घट व पशुपक्ष्यांना गुराढोरांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. यामुळे अवैध वाळू उपसा रोखण्यासाठी सतत सोशल मीडिया व दैनिकातून बातम्या प्रकाशित करण्यात आल्या व सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर माऊली राठोड यांनी लगातार आठ दिवस आमरण उपोषण केले. याची दखल घेत नव्याने रुजू झालेल्या मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी तलाठी मंडळ अधिकारी यांना सोबत घेऊन दनादन कारवाईचा बडगा उगारला आणि चार पाच कारवायाही केल्या व जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार आता थेट नदीपात्रातच रात्रंदिवस महसूलचे बैठे व फिरते पथक बसविल्याने अवैध वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियावर जबरदस्त चपराक बसून एकही वाळू माफिया आपले वाहन अवैध वाळू उपसा करण्यासाठी टाकताना दिसून येत नाही व सदरील रस्तेही सुनसान दिसून येत आहे. नदी पात्रात प्रत्यक्ष पाहणीसाठी गेलो असता चक्क नदी पात्रात महसूलचे कर्मचारी ठाण मांडून बसल्याचे आढळून आले व त्यांना विचारले असता आम्ही तीन चार दिवसापासून रात्रंदिवस आळीपाळीने नदीपात्रात बसलेलो असून नदीपात्रातून एक खडाही उचलला नसून कोणालाही न जुमानता बिनबोभाट चालू असलेला अवैध वाळू उपसा रोखता आला असल्याचे त्यांनी सांगितले. फिरत्या पथकात तहसीलदार जोंधळे मॅडम, मंडळाधिकारी गणेश कुलकर्णी, भगवान घुगे बेले तर तलाठी नितीन चुंचोले, संजय उफाड साळवेसह अनेक तलाठी खाजगी गाड्यातून फिरत असताना दिसत आहे. तर बैठे पथकात मंठा मंडळाधिकारी मंगेश देशमुख, हेलस सज्जाचे तलाठी केडी इंगोले व जयपूरचे कोतवाल दाभाडे यांची उपस्थिती होती. बऱ्याच दिवसापासून चालू असलेल्या अवैध वाळू उपशाला चांगलाच लगाम लागल्याने गावकरी खुश झाल-, झालेले दिसत असून बरंच झालं, कोणाचंच ऐकत नव्हते अशी चर्चा दबक्या आवाजात करत आहेत. Bureau report, Seva Sangram T V news, Talni.